अहो, पळसाचा दंडक सिद्ध अवस्थेला आला आणि तिथं पळसाचं झाड त्या दंडकाचं तयार झालं. त्यावेळेला तिथं नाव पडलं श्रीमद जगद्गुरु पलसिद्ध महाराज. पल सिद्ध म्हणजे पळस सिद्ध अवस्थेत आल्यामुळे त्याला नाव पडलं पलसिद्ध. आणि तिथं समाधी झाली. भव्य उज्जैन शाखेचा मठ स्थापन झाला आणि त्या मठावर गंगाधर शिवाचार्य नावाच्या गुरुला बसवण्यात आलं. आणि लक्ष्मण महाराज त्या ठिकाणी गेले. लक्ष्मण महाराजांनी गेल्याबरोबर लक्ष्मण महाराजांनी गुरुला पाहिलं. पाहिल्याबरोबर साष्टांग दंडवत घातलं. दंडवत घातल्याबरोबर गुरुने विचारलं, अरे कोण तू, कुठून आलास? त्यावेळेला लक्ष्मण महाराजांनी सांगितलं, मी लक्ष्मण आहे. कुठून आलास? तुम्ही आम्ही राहिलो असतो तर उत्तर दिलो असतो, कुंचेलीहून आलो, डोंगरगावून आलो, नांदेड जिल्ह्यातून आलो, लातूर जिल्ह्यातून आलो. पण लक्ष्मण महाराजांनी ते सांगितलं नाही, महाराज मी मायापुरीतून आलोय. कुठं निघालास? मी उदासपुरीकडे निघालोय. लक्ष्मण महाराजांचे शब्द गुरुना ऐकल्याबरोबर अंतकरणामध्ये चैतन्य झालं. गुरुला ओळखू आलं की याची तळमळ काय आहे. एवढं सांगितल्याबरोबर गुरुने सांगितलं, अरे मग तुझी इच्छा काय आहे? त्यावेळेला लक्ष्मण महाराजांनी एकच प्रमाण दिलं, गुरुराया माझ्यावर कृपा करा, मजवरी कृपा. लक्ष्मण महाराजांनी गुरुला सांगितलं, गुरुराया माझ्यावर कृपा करा. आणि कृपा करा म्हणल्याबरोबर अंतकरणातली तळमळ शिष्याच्या गुरुला ओळखू आली. त्याला सद्गुरू म्हणा ज्याला शिष्याच्या अंतकरणातली तळमळ ओळखू येते. हा, नाहीतर आता सध्याच्या काळ लई भयानक आलाय. गुरुला शिष्याच्या अंतकरणात काय चाले कळणार की शिष्याला कळाले गुरुच्या अंतकरणात काय चाले. हा, कारण त्याला माहित आहे गेलं की खिशाला झटका आहे इथं.
जय श्री राम.
आता शिष्य जाईना गेल्यात गुरुजवळ.
श्री राम.
हा, अहो तो काळ होता महाराज, म्हणून कळालं आणि कळाल्याबरोबर लक्ष्मण महाराजांच्या कृपेचा ओलावा करण्यासाठी गुरु गंगाधर शिवाचार्यांनी मार्ग दाखवला. साधनेचा मार्ग दाखवल्यावर लक्ष्मण महाराजांनी गंगाधर शिवाचार्यांनी दिलेली साधना अवगत केली आणि रोज साधना करायला सुरुवात केली. एक नाही, दोन नाही महाराज, बघता बघता तब्बल 20 वर्षाचा काळ लक्ष्मण महाराजांना साधनेत घालावा लागला. ज्या वेळेला साधनेची परिपूर्तता झाली, स्वतः केलेलं साधन परिपक्व अवस्थेला गेलं, त्यावेळेला एका दिवशी संध्याकाळी पलसिद्धांचा लक्ष्मण महाराजांना साक्षात्कार झाला आणि पलसिद्धांनी स्वप्नात येऊन लक्ष्मण महाराजांच्या जिभेवर बोट ठेवलं. तेव्हा 5000 अभंगाचा गाथा लक्ष्मण महाराजांनी तुमच्या आमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केला. आणि लक्ष्मण महाराजाला कळालं की आता माझ्यावर स्वामीची कृपा झालेली आहे. स्वामी कृपा हो झाली तत्क्षणी भ्रांती गेली. त्याच वेळेला लक्ष्मण महाराजाला जाणीव झाली, माझ्यावर पलसिद्ध स्वामीची आता कृपा झालेली आहे. आणि त्या कृपेचा प्रसाद लक्ष्मण महाराजांना मिळाला. प्रसाद मिळाल्यावर लक्ष्मण महाराज गुरुच्या प्रसादातून आलेली अनुभूती सांगत असताना, गुरुच्या प्रसादाचं श्रेष्ठत्व, महत्व आणि थोरपण सांगत असताना पहिल्या चरणात
गुरु प्रसादाचे
अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये संत श्रेष्ठ शिवदास माऊलीनं गुरुच्या माध्यमातून मिळालेल्या प्रसादाचं थोरपण, श्रेष्ठत्व आणि महिमा सांगतात की लोक हो, मला गुरुचा प्रसाद मिळाला, पण काय सांगावं तुम्हाला, गुरुचा प्रसाद एवढा भारी आहे, गुरुचा प्रसाद एवढा श्रेष्ठ आहे, गुरुचा प्रसादाचं एवढं महात्म्य आहे. कारण हे तीन विशेषण वापरले, थोरी, भारी आणि महिमा. तीन तीन विशेषण वापरले महाराज. अहो, एखाद्या वाक्याला एक विशेषण प्राप्त झालं तर त्या वाक्याला फार महत्व मिळतंय. ह्या तर चरणात तीन विशेषण आहेत. हा? तेच म्हणाले, थोरी, भारी, बघा, महिमा, श्रेष्ठ. हा, मला सांगा, मग नक्की काहीतरी असावं की एवढं वर्णन विशेषण लावून करतात म्हणजे नक्की काहीतरी आहे की हो?
जय श्री राम.
काहीतरी या प्रसादात दडलंय ना, काहीतर प्रसादात या भारी आहे, काहीतर प्रसादात श्रेष्ठ आहे, काही का असना या प्रसादाचा महिमा आहे, लक्षात ठेवा. असल्याशिवाय लक्ष्मण महाराजांनी तीन तीन विशेषण वापरले नाहीत हो. काहीतरी विशेष आहे, कारण विशेष असल्याशिवाय विशेषण लागत नाही. काहीतरी विशेष आहे. मग नेमकं या प्रसादामध्ये जर लक्ष्मण महाराज चार चार विशेषण वापरत असतील तर काय या प्रसादात विशेष दडलेला आहे? दुसऱ्या चरणात.
प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद.
मग काय या प्रसादात विशेष दडलेला आहे, काय महात्म्य आहे, काय भारीपण आहे, काय श्रेष्ठ आहे, काय थोरपण आहे. माऊली म्हणतात हिंगे हे थोरपण आहे. प्रसाद घेता स्वामीचा नाश होय षडरिपूचा. हे थोरपण आहे, हे श्रेष्ठत्व आहे, हा प्रसादाचा भारीपणा आहे, हे प्रसादाचा महिमा आहे. लक्षात ठेवा. का मी प्रसाद घेतल्या घेतल्या, प्रसाद घेताची घेतल्या बरोबर तिथं वेळच नाही आहे. घेतल्या क्षणी काय झाला असेल तर नाश झाला. कशाचा? षडरिपूचा. प्रसाद घेतल्या घेतल्या माझा कशाचा नाश झाला? षडरिपूचा नाश झाला. मला सांगा, षडरिपू किती आहेत हो? षडरिपू 6 आहे. आणि षडविकार किती आहेत? बरं, षडरिपू आणि षडविकार दोन्ही एकच का वेगळे? षडरिपू आणि षडविकार दोन्ही एकच का वेगळे? वेगळे का एकच? हा, वेगळे का? मग षडविकार कोणते आणि षडरिपू कोणते? जायते अस्ति विवर्धते विपरिणमते अपक्षीयते विनश्यती, हे काय आहे? विकार आहे. जन्माला येणं, वाढणं, मोठं होणं, तारुण्यात येणं, प्रौढ होणं, म्हातारं होणं, एका दिवशी गारीत जाणं, ह्याला म्हणतात विकार. आणि जन्मलेल्या प्रत्येक जीवाला विकार लागू होतातच. माणूसच नाही, कोणी बी जन्माला येऊ द्या, जन्माला आला की विकार चालू झाला. विकार कुणालाही चुकवता येत नाही. विकार प्रत्येकाला स्वीकारावे लागतात. सगळ्यात महत्वाचे घातक काय असतील तर षडरिपू आहेत. विकार काही नाही, सगळ्यात घातक काय असतील तर षडरिपू आहेत. मग षडरिपू कोणते? काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, लोभ, हे काय आहे? षडरिपू आहेत. हे सगळ्यात घातक आहे. एकदा जर षडरिपू आमच्यात निर्माण झाले की जीवनाचा सत्यानाश होतो, लक्षात ठेवा. अहो षडरिपू सोडा, 6 सोडा, 6 मधलं एक बी येऊ द्या आपल्याजवळ, 6 तर लांब राहिले, 6 मधलं एक जरी आपल्याजवळ आलं तर जीवन संपलं. एक जरी, फक्त पहिलं तुमच्यात निर्माण होऊ द्या काम. एक जर काम निर्माण झाला तर जीवन संपायला वेळ लागत नाही.
कामना.